सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. gopalraj speech चॅनलमार्फत आज मी जो काही व्हिडिओ सादर करणार आहे हा प्रत्येक आईवडिलांनी व मुलांनी अवश्य ऐकावा. हृदय पिळून टाकणारं माझं फक्त 3 मिनिटाचं भाषण आपण अवश्य ऐका आणि आपल्या जीवनात बदल घडवा. ज्या आईबापाला आपण अनपढ असे समजतो ते आईबाप आपल्या मुलांसाठी रक्ताचे पाणी करून मुलांना शिकविण्यासाठी दिवस आणि रात्र एक करतात. अंगावर फाटके कपडे घालतात, पोटाला उपवासी राहतात आणि आई बाप एकच विचार करतात, शिकेल माझा बाळ तर फिटेल माझा काळ. पण ही कार्टे आई बापाच्या काबाड कष्टाला काहीही न समजता शाळा कॉलेजमध्ये मौजमजा करण्यात दंग असतात आणि वर्षाच्या शेवटी परीक्षेचा निकाल लागतो आणि नापास होऊन घरी येतात आणि अनपड आपल्या आईबापाला मी पास झाल्याचा आव आणतात आणि पुन्हा आईबापाला लुटून शहरात जाऊन मौज मजा करतात. आणि तो मूर्ख बाप गावाच्या खेड्याच्या चावडीवर बसून आपल्या मुलांच्या चार चौघात बसून बडाया मारतो आणि स्वतः खूप शूरवीर बहादूर असा बाप समजतो. पण शेवटी मुलगा शिक्षण अपूर्ण सोडतो आणि घरी येऊन बसतो. अशी मुलं ना काम करतात ना धंदा करतात, शेवटी व्यसनाच्या आहारी जातात आणि शेवटी आई बाप दुःखाचा डोंगर घेऊन जीवन जगतात. आणि ही मुलं स्वतः पण दुःखी जीवन जगतात आणि आई बापाला पण आयुष्यभर दुःखात जीवन जगण्यास भाग पाडतात. म्हणून मुलांनो, तुम्हाला एकच वाक्य सांगतो, आई बाप अनपढ असतील, गरीब असतील, लाचार असतील, त्यांचा गैरफायदा घेऊन तुमचे जीवन व्यर्थ घालवू नका आणि आईबापासह तुम्ही दुःखाच्या खाईत जाऊ नका. अनपढ आईबापाचे ऐका आणि सुखी जीवन जगा. हीच एक माझी कळकळीची तळमळीची विनंती आहे. जर आपणास gopalraj चॅनलमधील हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन अवश्य दाबा. धन्यवाद.